थंडी आता रंगात आली आहे आणि समोर हा गरमागरम गाजराच्या हलव्याचा बाऊल. थंडीत गाजराचं सेवन केल्यानं शरीरात ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते, त्यामुळे शक्ती टिकून राहते आणि आपण अधिक कार्यक्षम होतो. याशिवाय तुम्ही घरामध्ये गाजराचे विविध पदार्थ तयार करून खाऊ शकता.
मित्रांनो,
गाजराच्या आपल्याला बऱ्याच रेसिपीज बघायच्या आहेत, पण आपण सुरुवात ह्या गोडाच्या पदार्थापासून करत आहोत. त्यासाठी आपण इथं अर्धा किलो गाजर घेतलेला आहे. परफेक्ट प्रमाणासाठी तुम्हाला सांगतो, आपण गाजर किसून घेतल्यानंतर ते वजनी अर्धा किलो भरलेलं आहे. आता आपण एका जाडबुडाच्या पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. त्यामध्ये हा सगळा किसून घेतलेला गाजराचा किस घालायचा आहे.
ह्याला
आपण 1 मिनिटभर झाकण लावून ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकतात आपण थोडंसं त्याला वाफवल्यासारखं केलेलं आहे आणि आता त्याला सगळं छान मिक्स करून अलीकडच्याच एका मेडिकल शोध निबंधामध्ये गाजराचा हलवा जरी तुम्ही करून खाल्ला तरी व्हिटॅमिन एचे पुरेपूर फायदे तुम्हाला मिळतात असं सिद्ध झालेलं आहे.
घ्यायचं आहे.
त्यामुळे तुम्ही हिवाळ्यामध्ये गाजराचं सेवन कोणत्या ना कोणत्या रूपात अवश्य करा. गाजराचा हलवा त्यातला एक उत्तम पर्याय आहे. पॅनमध्ये घातलेला हा गाजराचा किस हळूहळू सुरुवातीला पाणी सोडतो, कारण गाजरामध्ये बहुअंशी पाणीच असतं. त्यामुळे सुरुवातीला हे पाणी सुटून तो हळूहळू ड्राय व्हायला लागतो. याला साधारणपणे 20 ते 25 मिनिटं लागतात. सुरुवातीला आपण पॅनमध्ये फक्त 2 चमचे साजूक तूप घालून हा गाजराचा किस भाजायला सुरुवात केली होती आणि यावरती झाकण लावून 2-3 वेळा आपण 3-3 4-4 मिनिटाच्या अंतराने हे मस्तपैकी भाजत आहोत. आता यामध्ये आपण आता गाजराचा किस बऱ्यापैकी पाणी सुकून झालेला असेल त्यावेळेस आपण यामध्ये पाव लिटर दूध घातलं आहे आणि ते सुद्धा आपण साईसकट घातलेलं आहे. ते मस्तपैकी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा झाकण लावून त्याला मस्तपैकी शिजवून घेत आहोत. आता यामध्ये घालण्यासाठी आपण 3 हिरवे वेलदोडे घेत आहोत. ते कुटताना सालीसकट तुम्ही कुटायला सुरुवात केली तर त्यातून तो दाणा उडत नाही, त्यामुळे तुमची सोय होते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि मग नंतर तुम्ही ती उरलेली साल बाजूला काढून घेऊ शकता, त्याची फक्त खाली पावडर उरलेली आहे. ही एक सोपी ट्रिक तुम्ही वेलदोडा कुटताना वापरू शकता. तोपर्यंत तुम्ही बघू शकतात आपण मध्ये आधी अंदाज घेऊन झाकण लावून सुद्धा आपण हा गाजरचा हलवा शिजवून घेत आहोत.
मित्रांनो,
गाजराच्या किसामध्ये आपण साईसकट दूध घातलंय, त्यामुळे एक मस्त असा क्रीमी टेक्स्चर त्याला मिळालेला आहे. यामध्ये आता आपण 100 ग्रॅम साखर घालत आहोत. ही साखर छान विरघळली की यामध्ये आपण वेलची पूड घालायची आहे आणि वेलची पूड घातल्यानंतर त्यामध्ये आपण आपल्याकडे उपलब्ध असतील ते ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. गाजराच्या हलव्यामध्ये एक आवर्जून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे साखर घालताना बेतानेच घाला, कारण यामध्ये गाजराला मुळात त्याचा अंगीभूत असलेला एक गोडवा असतो आणि साखर जर तुम्ही जास्त घातली तर त्याला आपण ड्राय करता करता ती जास्त कॅरमलाइज होते आणि ती कडक होते, मग तुमचा हलवासुद्धा कडक होऊन बसतो. त्यामुळे आपल्याला असा क्रीमी आणि सॉफ्ट असा मऊसर हलवा आपल्याला बनवायचा असेल तर साखर ही बेताची असावी.
आता तुम्ही
तुम्ही बघू शकतात आपण गाजराच्या किसामधलं बहुंशी पाणी सुकवून घेतलेलं आहे. आपण हा हलवा बनवताना ही कृती जर व्यवस्थित केली तर गाजराचा हलवा हा 15-20 दिवस आरामशीर टिकतो बरं का.
आहे.
आणि एवढंच आहे मात्र की तो आपण टिकू दिला तर. आणि जर का तुम्ही अशा पद्धतीने एकदम मऊ लुसलुशीत क्रीमी टेक्स्चरचा तुम्ही हलवा बनवला तुम्ही बघू शकता, आपण बाउलमध्ये सर्व करून घेत आहोत. त्याला टिकू देण्याचा प्रश्नच येत नाही. त्याला उडवून द्यायचा ना त्याचा बार लगेच आणि आणायचे पुन्हा नवीन गाजरं आणि बनवायचा पुन्हा हलवा. तसं रेसिपीच्या कृतीचं म्हणाल तर सोपी आहे, झटपट आहे, मजेदार आहे. नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.